नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची या घडीची एक ब्रेकिंग बातमी संपूर्ण देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे आणि ती आपण सर्वात आधी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक सुखद धक्का दिला आहे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क अखेर रद्द करण्यात आल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा थोडाफार दिलासा मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कांदा उत्पादक शेतकरी व कांदा उत्पादक संघटना कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करावं ही मागणी करत होते. अनेक दिवसांपासून नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या लासलगाव, येवला, चांदवड, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कांद्याचे दर हे प्रचंड कोसळले होते. यामुळे शेतकरी हवालदिल झाले होते. शेतकऱ्यांना योग्य तो दर मिळत नव्हता. कांद्याचे निर्यात मूल्य त्वरित वीस टक्केवरून शून्य करावं अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली होती. अनेक ठिकाणी आंदोलनं, निदर्शने देखील शेतकऱ्यांनी केली होती. याचा फायदा शेतकऱ्यांना झाला असून आज अखेर कांद्यावरील निर्यात मूल्य हे शून्य करण्यात आल्यामुळं शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळाला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला, नाशिक.
कांद्याच्या संदर्भामध्ये आज केंद्र शासनाने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनं या ठिकाणी केलेले होते. कांद्यावर जे काही वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं होतं, जो काही टॅक्स लावलेला होता, तो या ठिकाणी एक एप्रिलपासून रद्द करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये सातत्याने घसरण होत होती. आपण जर बघितलं, पंधरा दिवसापूर्वी साधारणतः पंचवीसशे रुपयाचे दर त्या ठिकाणी कांद्याला मिळत होते, परंतु आज जर आपण या ठिकाणी बघितले तर केवळ हजार ते बाराशे रुपयाचे दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळत होते. मोठी अशी घसरण कांद्याच्या दरामध्ये होत होती दिवसेंदिवस आणि आज या ठिकाणी केंद्राने जे काही वीस टक्के निर्यात मूल्य हटवण्याचा निर्णय घेतला, निश्चितच यामुळे जास्तीत जास्त या ठिकाणी निर्यातीला चालना मिळेल. कारण ह्या वर्षी कांद्याचं उत्पादनसुद्धा मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे, त्यामुळं त्याच प्रमाणामध्ये निर्यातसुद्धा होणं गरजेचं आहे. त्यामुळं निर्यातीला चालना देण्यासाठी ज्या पद्धतीने वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केलेले, त्याच पद्धतीने जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी त्या ठिकाणी दहा टक्के अनुदानसुद्धा देण्याची घोषणा केंद्र शासनाने करावी. आता ही सुद्धा मागणी शेतकऱ्यांच्या वतीने होऊ राहिली आणि या संदर्भात सुद्धा लवकरात लवकर केंद्र शासन निर्णय घेईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.